गोत्र म्हणजे काय, आपले गोत्र कसे ओळखावे तसेच प्रवर्तक म्हणजे काय. धार्मिक विधी करताना बऱ्याच वेळा आपले गोत्र काय असा प्रश्न गुरुजी आपल्याला विचारतात, तेव्हा गोत्र म्हणजे काय असा प्रतिप्रश्न विचारणारे सुद्धा असतात. अशा वेळेला पूर्वजांपैकी कोणी एक पुरुष असे उत्तर देऊन वेळ मारून देणारे काही जण असतात. पण तसे नसून गोत्र ही वेद वैदिक धर्माने दिलेली देणगी आहे. जन्म वंश शास्त्रदृष्ट्या अत्यंत सूक्ष्मस्तरीय एक मानव शाखा आहे. गोत्र हे एका पुरुषाच्या पूर्वजापासून सुरू झालेल्या आणि अखंडितपणे चालू असलेल्या कुळाच्या उपमेचे नाव आहे. गोत्र हा मुलांच्या मुलांपासून सुरू झालेल्या वंशावळीचा उगम असतो. गोत्र ही आपली ओळख मानली जाते. गोत्र ही कुळ तसेच वंश यांची मूळ परंपरा असते. ब्रह्मदेवाची जी विशिष्ट मानसपुत्र होती, या मानसपुत्रातील वेगवेगळ्या ऋषींना आपले गोत्र मानले जाते. शास्त्रात इंद्रियांचे तारण करणारे, रक्षण करणारे यालाच गोत्र म्हटले गेले आहे. सनातन धर्मात गोत्राचे महत्त्व खूप श्रेष्ठ मानले गेले आहे आणि ह्या गोत्राचे अर्थ देखील विस्तृत स्वरूपात दिले गेले आहे. गो याचा अर्थ इंद्रिय असा होतो आणि त्र म्हणजे तारक असा याचा अर्थ होतो. गोत्र हे ऋषी परंपरेपासून चालत आलेले आहे आणि म्हणूनच याला वेगवेगळ्या ऋषींची नावे दिली गेली आहेत. गोत्र ही ऋषींची नावे आहेत. या नावामध्ये बहुधायन सूत्रानुसार अगस्त्य, काश्यप, जमदग्नी, भारद्वाज, वशिष्ठ, विश्वामित्र, गौतम आणि अत्री या आठ ऋषींपासून प्राथमिक गोत्राची निर्मिती होते. गोत्रांची संख्या अगणित अशी आहे आणि म्हणून याची व्यवस्था सुलभ करण्यासाठी धर्माकडून याची एकूण पन्नास गणामध्ये विभागणी केली जाते. यामध्ये पन्नास ऋषींच्या नावाला गोत्र असे संबोधले गेले आहे. पण ह्या पन्नास गोत्रात फक्त प्रमुख आठ गोत्र ही प्रामुख्याने मानली जातात, ज्यात अगस्त्य, काश्यप, जमदग्नी, भारद्वाज, वशिष्ठ, विश्वामित्र, गौतम आणि अत्री या आठ गोत्रांचा समावेश होतो. या गोत्रांचे देखील उपविभाग आहेत, ज्यांचे नाव उपमन्यू, ऊन, दीन, पराशर, वशिष्ठ आणि चार उपविभागांचे देखील काही उपविभाग पडतात, त्यालाच गोत्र असे म्हटले जाते. यात वर्गीकरण प्रथम गणात होते, मग पक्षात आणि मग गोत्रात केले जाते. गोत्रांची संख्या अगणित असूनही धर्माने याची व्यवस्था सुलभ करण्यासाठी याची विभागणी ज्या पन्नास गुणांमध्ये केली आहे, या प्रत्येक गोत्रामध्ये प्रवर्तक ऋषी असतात. यात काही गोत्रांना दोन तर काही गोत्रांना चार पाच असे एकूण जास्तीत जास्त पाच प्रवर्तक ऋषी असतात.
या प्रवर्तक ऋषीगणांनाच प्रवर्तक असे म्हटले जाते. तर आता आपण पाहूयात आपले गोत्र कसे जाणून घ्यायचे. आपण आपले गोत्र आपल्या परिवारातील जुन्या लोकांकडून, पूर्वजांकडून, जुन्या भटजी वगैरेंकडून हे सहज करू शकता. बऱ्याच ठिकाणी मातृवंशीय तसेच पितृवंशीय गोत्र बघण्यात येत असते. काशी, त्र्यंबक यासारख्या ठिकाणी फक्त भटजींना नाव सांगून देखील आपण आपले गोत्र जाणून घेऊ शकतो. पण ज्यांना आपले गोत्र काय आहे हे माहीत नाही अशा सर्व व्यक्तींचे गोत्र कश्यप गोत्र असल्याचे मानले जाते. याबाबत हे मदारी चंद्रिका यात देखील सांगितले गेले आहे. ज्याला आपले गोत्र माहीत नाही त्याचे गोत्र कश्यप आहे असे मानावे. यामागे देखील कारण आहे. ब्रह्मदेवाच्या मनापासून मरीची ऋषींचा जन्म झाला होता. कश्यप हे त्यांचे पुत्र होते. मरीची राक्षस आणि मरीची ऋषी हे एकमेकांपासून भिन्न होते. कश्यप ऋषी यांच्या गोत्राचा उच्चार सर्वश्रेष्ठ पद्धतीने करावा असे सांगितले जाते. कारण प्रजापती यांना ज्या विविध कन्या होत्या यातील सुरुवातीच्या तेरा कन्या यांचा विवाह कश्यप ऋषी यांच्या समवेत लावून दिला होता. यानंतर पुन्हा चार कन्यांचा विवाह त्यांनी कश्यप ऋषी सोबत लावून दिला. या सतरा कन्यांच्या समवेत विवाहात जीवनात ज्या संपूर्ण सृष्टीचा विस्तार झाला त्या प्रित्यर्थ कश्यपाचे गोत्र लावले जाते. गोत्र जाणून घेण्यासाठी काही विशिष्ट चिन्हांचा वापर केला जातो, ज्यात सिंह, मकर, पशु, पक्षी इत्यादी चिन्हांचा समावेश होतो. सहगोत्र सहप्रवाह विवाहास विरुद्ध मानले जाते, कारण असा मुलगा आणि मुलगी एकमेकांचे बंधू भगिनी नात्याने ठरत असतात. यांचे रक्त सारखे असते, त्यामुळे त्यांच्यामध्ये जेनेटिक अनुवंशिक समस्या तसेच रोग निर्माण होतात. तर आता गोत्रांविषयी जाणून घ्यायच्या काही इतर महत्त्वाच्या बाबी. सुरुवातीला गोत्र ही आठ प्रकारची होती. त्यानंतर सलग दोन गोत्रांची त्यात वाढ करण्यात आली होती. एकूण दहा प्रकारची गोत्र सुरुवातीला वर्णन करण्यात आली. ही मुख्य गोत्रे ब्रह्मदेवाची मानसपुत्र मानली जातात. ब्रह्मदेवाच्या मनापासून निर्माण झालेल्या ऋषीला मरीची ऋषी म्हणून ओळखले जाते आणि म्हणून मरीचीपासून उत्पन्न झालेल्या वंशाला मरीची म्हटले जाते.
ब्रह्मदेवाच्या नेत्रापासून निर्माण झालेल्या ऋषीला अभि म्हणून ओळखले जाते आणि म्हणून अत्री म्हटले जाते. ब्रह्मदेवाच्या मुखापासून ऋषी अंगिरसाची निर्मिती झाली. अंगिरसापासून उत्पन्न झालेल्या वंशाला अंगिरस म्हटले जाते. ब्रह्मदेवाच्या कानापासून पुलचे ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवाच्या कानापासून उत्पन्न झालेल्या वंशाला पुलस्त्य म्हटले जाते. ब्रह्मदेवाच्या नाभीपासून पुलह ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवाच्या हातापासून वक्तृत्व ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवाच्या त्वचेपासून भृगु ऋषींची निर्मिती झाली. या सातही ऋषींना सप्तऋषी असे म्हटले जाते. ब्रह्मदेवाच्या प्राणापासून वशिष्ठ ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवाच्या अंगठ्यापासून दक्ष ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवाच्या छायेपासून कर्दम ऋषींची निर्मिती झाली. वरील दहा ऋषी हे पूर्वीच्या काळात दहा गोत्रात वर्णन केले गेले आहे. म्हणजे जो व्यक्ती ज्या वंशात जन्माला आला, ज्या वंशात जन्माला येतो तो त्याचा गोत्र ठरत असतो. काही ठिकाणी कुलदेवतेचे नाव देखील गोत्रात दिले गेल्याचे आपणास दिसून येते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. धन्यवाद.